मी सांगितलं की इथे आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये इथे आदरणीय गावित साहेब आहेत, विजूभाऊ आहे, आपले जिल्हाध्यक्ष हिनाताई, मी सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जी पक्षाने आम्हाला जबाबदारी दिलेली आहे की आज आज आणि उद्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जिथे आपल्या नगर परिषद नगरपालिका आहे त्यांचं आढावा घेऊन सगळे उमेदवारांची तिथे इंटरव्ह्यू घ्यायचे होते आणि त्याच अनुषंगाने आज नवापूर शहरासाठी सगळ्या निवडणुकीची जी प्रोसिजर आहे, म्हणजे उमेदवारीची जी प्रोसिजर आहे, जे इच्छुक उमेदवार आहेत ती पार पडलेली आहे. सगळ्यांच्या मुल मुलाखती आम्ही घेतलेल्या आहे. जे इच्छुक आहे प्रत्येक वॉर्डमध्ये आपण बघू शकतो की जवळपास प्रभाग अकरा आहे आणि नगराध्यक्ष पकडून तेवीस जागा आहे आणि सॉरी चोवीस जागा आहे नगराध्यक्ष पकडून. आणि खूप चांगला रिस्पॉन्स प्रत्येक वॉर्डमध्ये बघायला मिळाला. महिलासुद्धा आहे इच्छुक खूप वॉर्डमध्ये. आणि जसं इथं विजूभाऊंनी सांगितलं की प्रत्येक वॉर्डसाठी प्रत्येक जागेसाठी पाच पाच सहा सहा नावं आलेली आहेत. तर याच्यावरनं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीकडनं लढण्यासाठी उमेदवारांची संख्या ही जास्त आहे आणि त्याच अनुषंगाने मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये जेही भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार उभे केले जातील ते नक्कीच चांगल्या मताने निवडून येतील. आणि नगराध्यक्षासाठी सुद्धा जवळपास सहा ते सात इथे मुलाखती आम्ही घेतलेल्या आहे आणि अतिशय चांगल्या, म्हणजे एक आपण म्हणू शकतो की जे निवडणुकीसाठी जे उमेदवार ज्या पद्धतीचे लागतात त्यांना त्या भागाची सगळी माहिती असणे, मतदारांबद्दल पूर्ण माहिती असणे, काय अडीअडचणी आहे त्या भागातलं, ह्या सगळ्या विषयांची माहिती असणारे सगळे उमेदवारांशी आज आम्हाला चर्चा करायला मिळाली. तर मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम मागच्या काही वर्षापासून इथं संघटनेच्या माध्यमातून जे सुरू आहे, तर हे लक्षात येतं की आज संघटना इथे मजबूत आहे, संघटनेच्या माध्यमातून काम लोकांपर्यंत झालेलं आहे, म्हणून उमेदवारांची संख्यासुद्धा ही वाढते आहे, म्हणजे इच्छुक उमेदवारांची संख्या पण वाढते. आता आम्ही सगळे कोर कमिटीचे मेंबर बसून वरच्या लोकांशी बोलून, म्हणजे प्रदेशाध्यक्षांशी वगैरे बोलून अकरा किंवा बारा तारखेला फायनल उमेदवारांची नावं पुढे येतील.
ते राज्यात महा महायुती म्हणून आपण सोबत आहात नवापूर नगरपालिकेमध्ये.
सर्वप्रथम मी पत्रकार बंधूंचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. असं आहे की नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं राज्याचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी राज्याचे त्या त्या जिल्ह्यात प्रभारी आणि निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्त्या केल्या आणि त्याच अनुषंगानं आपल्या नंदुरबार जिल्ह्याच्या आपल्या कन्या आणि केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्यावर माननीय प्रदेश अध्यक्षांनी प्रभारी पदाची या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे आणि माझ्यावर या निवडणुकीचा नंदुरबार जिल्ह्याचा प्रमुख म्हणून या ठिकाणी जबाबदारी सुनिश्चित केली आहे. आणि त्याच अनुषंगानं प्रदेशाच्या सूचनेनुसार आज आम्ही नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी मुलाखत घेतली. अतिशय उत्साह प्रचंड या ठिकाणी होता आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नवचैतन्य आहे. एक एक वार्डामध्ये साधारणतः पाच पाच सहा सहा या ठिकाणी उमेदवारांनी उमेदवारी मिळावी म्हणून मागणी केलेली आहे. आणि याच संदर्भात मी जास्त अधिक न बोलता आपल्या केंद्रीय मंत्री आणि या निवडणुकीचा प्रभारी रक्षाताईंना विनंती करतो की आपल्याशी त्यांनी या ठिकाणी संवाद साधावा. या पत्रपरिषदेमध्ये प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निलेशभाऊ माळी, डॉक्टर मीनाताई गावित, अजयजी वसावे, शहराचे अध्यक्ष आमचे दिनेश भाऊ, सत्यानंद गावित जिल्ह्याचे आमचे उपाध्यक्ष एजाज छोडे, एजाज भाई आणि सर्वच तोलामोलाचे कार्यकर्ते जे या ठिकाणी उपस्थित. आपल्या पुन्हा सगळ्यांचं स्वागत. माननीय रक्षा.
सर्व वेगळे वेगळे आहे. आज अजून त्या विषयावर काही चर्चा झालेली नाही आहे, कारण की जर संघटना आमची मजबूत असेल, जर आमच्याकडे चांगले उमेदवार असतील तर नक्कीच आम्ही तिथे भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार तिथे उभे करणार आहे. आणि आत्ता सध्या ह्या दोन दिवसामध्ये आम्ही तेच बघायचा प्रयत्न करतोय की प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा प्रत्येक प्रभागामध्ये आपले लोक कशा पद्धतीचे आहे, म्हणजे किती स्ट्रॉंग आहेत, निवडून येण्याची क्षमता काय आहे. आणि ज्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की युती म्हणून आपण सोबत राहूच, त्याच्यात कुठे शंका नाही. पण परिस्थिती बघून ते कसं आज आज ते मी स्टेटमेंट नाही देऊ शकत किंवा आज आम्ही अजून काही त्याच्यावर ठरवलेलं पण आहे, ठरवलेलं काहीच नाही आहे. तर दोन तीन दिवसानंतर आम्ही सगळे कोर कमिटीचे मेंबर बसून ठरवू की आपल्याला कुठे युती करायची आहे, कुठे नाही करायची आहे. पण प्रयत्न हाच आहे की मैत्रीपूर्वक निवडणुकी आमची पार पडेल.
आजपर्यंत अपवाद वगळता म्हणजे शैलाताई टिंगरे आणि स्वर्गीय अनिल वसावे यांच्या व्यतिरिक्त इथे कोणालाही यश मिळालेलं नाही. तर ह्यावेळेस जो तुमच्यामध्ये आज तुम्ही मंत्री असताना बी तुम्ही नवापूर शहराला भेट दिली, तुम्हाला प्रभारी म्हणून नेमलं आहे, तर आत्ता तुमची स्ट्रॅटर्जी कशी असेल?
बघा, मी आधीच सांगितलं की संघटना ही महत्त्वाची आहे. आज मी मंत्री म्हणून येण्यापेक्षा मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून इथं आलेली आहे, कारण की संघटनेचं काम हे अशाच पद्धतीने वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं होत आलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण बघू शकतो की देशामध्ये किंवा राज्यामध्ये आज निवडून येण्याची संख्या, कारण की भारतीय जनता पार्टीचा नेता हा कार्यकर्ता म्हणून जेव्हा काम करतो नक्कीच त्यावेळेस यश येत असतं, असे अनेक उदाहरणं आहेत. आज इथे बसलेली तुमच्यासमोर आम्ही पूर्ण टीम आहे आणि नक्कीच मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने देशामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे आणि आपण जेव्हा विकासाबद्दल बोलतो किंवा आपण नेहमी ऐकतो, आपले आदरणीय प्रधानमंत्रीजी नेहमी म्हणतात की आपल्याला देश हा विकसित बनवायचा आहे, तो तो विकसित बनवण्यासाठी त्याची सुरुवात एका गावापासून होते, एका शहरापासून होते, तेव्हा देश विकसित होत असतो. आणि तेच विजन घेऊन आम्ही नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पण उतरत आहोत की आपल्याला आपल्या शहराचा तर विकास करायचाच आहे, पण व्यक्तिगत लोकांचाही कसा विकास होईल आणि त्याचबरोबर देशाच्या विकासासाठी सगळ्यांचं सहकार्य असणं, छोट्या गावापासनं, शहरापासनं तर राज्यापासनं तर देशापर्यंत, तर सगळ्यांचा सहभाग असणं अत्यंत गरजेचं आहे, तर आपण देशाला विकसित करू शकतो. स्ट्रॅटेजी आमची हीच आहे की जे आम्ही कामं केलेली आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून, ते घराघरापर्यंत कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पोहोचलेले आहेच, पण अजून नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या इथे सुविधा अपेक्षित आहे लोकांना, ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून मिळायला पाहिजे होत्या पण त्या झाल्या नाही, तर नक्कीच आज केंद्रामध्ये राज्यामध्ये आमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आमचे नेते त्या दृष्टिकोनातनं राज्याच्या विकासासाठी काम करतायत. तर आमचे नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर आम्ही सगळे पदाधिकाऱ्यांची पण जबाबदारी राहील की शहराच्या विकासासाठी किंवा लोकांच्या ज्या काही अपेक्षा आहे की शहरामध्ये ज्या गोष्टी झाल्या पाहिजे होत्या विकासाच्या, ते झाल्या पाहिजे, ज्या म्हणजे ज्या नेसेसरी आहे ते नक्कीच आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून करायचा प्रयत्न करू. आणि ह्या फक्त निवडणुकीपुरता सांगायचे विषय नाही राहणार, तर आम्ही सगळे जबाबदार लोक आहोत की हे प्रत्यक्षामध्ये आम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये ते करून दाखवायचे आहे.
म्हणजे चांगले उमेदवार आहेत जे इच्छुक आहेत. सगळ्या प्रभागामध्ये अतिशय चांगले इंटरव्ह्यू सगळ्यांचे झालेले आहेत. आता ते कोर कमिटी बसून वरती निर्णय होईल
किती दिवसात उत्तर मिळतं?
या दोन
नवापूर नगरपालिकेची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, तत्कालीन शिवसेनेबरोबर युती होती. त्यावेळेस आपण एक आयात उमेदवार काँग्रेसमधनं केला होता नगराध्यक्षपदासाठी. ह्यावेळेस पण आपला असा काही प्रयोग असेल का? कारण त्यावेळेसचे ते उमेदवार आता परत काँग्रेसकडेच मागतायत. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी ही नगराध्यक्ष पदाच्या तिसऱ्या नंबरवरती होती. गेल्या आठ वर्षामध्ये नवापूरची स्थिती अशी आहे की खड्ड्यांचे प्रमाण खूप मोठं आहे, धुळीने सगळं गाव त्रासलेलं आहे, म्हणजे शहरात भरपूर प्रश्न आहेत. परंतु ज्या फ्रंटफूटवरती विरोधक म्हणून तुमचा एक नगरसेवक होता, पण विरोधक म्हणून जो विरोध उभा राहायला पाहिजे होता तो कुठंतरी दिसला नाहीये. आणि ते जे पराभूत झालेले उमेदवार आहेत ते पण परत त्यांची घरवापसी होऊन आज ते काँग्रेसकडे तिकीट मागतायत. तर तुम्ही परत आयात उमेदवाराचा प्रयोग करणार का आपल्याच पक्षातील लोकांना न्याय देणार?
तेच मी सांगते की आत्ता जे आज मुलाखती झालेल्या आहेत त्याच्यामध्ये कोणताही बाहेरचा उमेदवार नाही आहे. सगळे भारतीय जनता पार्टीमध्येच काम करणारे सगळे लोक आहेत. जे सहा सात नगराध्यक्षासाठी जेवढेही अर्ज आले ते सगळे एक्झिस्टिंग भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहेत. तर तशी तर काही मला वाटत नाही की तशी गरज आम्हाला आहे असं.
मॅडम, विकासाबद्दल आपला जाहीरनामा कसा राहणार?
आता ते सगळे बसून ठरवू, कारण की शेवटी कोर कमिटीचा विषय आज म्हणजे पहिलाच दिवस आहे, पहिलाच दौरा आहे इथे. आता हे एकदा सगळं फायनल झाल्यानंतर आम्ही सगळे बसू, सगळ्या इथल्या लोकांशी चर्चा करू. कारण की आत्ता जी मी माहिती घेतली आहे आज ती वरच्यावर मी माहिती घेतलेली आहे. सगळं डिटेलमध्ये जाऊन त्या अनुषंगाने आम्ही जाहीरनामा तयार करून वरिष्ठांशी बोलून मग तसं जाहीर.
त्याच्यामध्ये जाहीरनामा करताना आम्ही जनतेची सुद्धा मतं घेऊ की जनतेच्या नजरेतून नवापूरचा विकास. चला, खूप खूप धन्यवाद.
एक एक शेवटचा प्रश्न, एक शेवटचाच प्रश्न आहे.
एक मिनटं एक मिनटं. आजपर्यंत नवापूरच्या इतिहासामध्ये भाजप, शिवसेना, इतर फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी झाले वेगळे, मग तेच फक्त उमेदवार देऊ शकले. म्हणजे यावेळेस आम्ही असं मानू का की भारतीय जनता पार्टी तेवीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष उमेदवार सक्षमपणे देऊ शकेल असं?
नक्कीच आम्ही त्याच अनुषंगाने प्रयत्न करतोय आणि मलाही खात्री आहे की आमचे जवळपास सगळ्याच वॉर्डमध्ये आमचे उमेदवार उभे आहेत.
एक शेवटचा प्रश्न, सुरत नागपूर आमच्यासाठी सुरत धुळे जो महामार्ग आहे तो सुरत ते नवापूर बॉर्डर, गुजरातची बॉर्डर आहे, इथपर्यंत गेल्या आठ वर्षाआधी होऊन गेला आहे. इथून आमच्या बॉर्डरपासनं तर आम्हाला धुळे, आता धुळ्याहून पुढे झाला आहे बऱ्यापैकी, तर आम्हाला एवढे हालापेष्ट आमच्या नवापूर शहर तालुका इथून जाणाऱ्या लोकांना एवढे, आता तुम्ही देखील त्याच रस्त्याने आले आहात, तिथं दर दिवसाला ॲक्सिडेंट होतील, ट्रक पलटी होतात, टू व्हीलरवाले जातात, आणि मी दोन तीन आमदारांना देखील हा प्रश्न विचारला. काल देखील मी शिवसेनेच्या विधान परिषदच्या आमदारांना हा प्रश्न विचारला आहे, पण त्यांनी सांगितलं की हायवेचा प्रश्न हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतो आणि जी एम म्हात्रे अशा कॉन्ट्रॅक्टरला हा हे काम दिले गेलेले आहे, ज्याला कुठलेच कामं भेटत नाही त्याला हे कामं दिले जातात. ताई, आता तुमच्या जळगाव ते धुळे इतका सुंदर रस्ता बनलेला आहे, मी गेल्या आठ दिवसावरच आलो, तर नवापूरची स्थिती ही कधी बदलेल?
नाही, नक्कीच मी माहिती घेते, कारण मी हायवेने नाही आले ॲक्च्युली, मी मधल्या रस्त्याने आले आज तिकडनं नाशिककडनं तिकडच्या रस्त्याने आले, पण मी माहिती घेते आणि मी आता हे सगळं निवडणुकीचं, कारण आता अधिवेशन सुरूच होणार आहे आमचं दोन तारखेला, तर मी पर्सनली आरोशी बोलून गडकरी साहेबांच्या ऑफिसला बोलून एकदा माहिती घेऊन त्याच्यावर करते.
सापुतारा.
हो.
थोडंसं काम डिले व्हायचं एक कारण लँड एक्विजिशनचा पण होतं. काही लोक कोर्टात गेले होते, तो पॅच थांबून गेला, मग अर्धवट काम झालं, अर्ध तसंच राहिलं. हे पण मधल्या काळात खूप अडचणी होत्या.
ताई ताई
आणि त्याच्यामध्ये दोन पुलांची पडझड सुद्धा झालेली आहे,
पडझड झाली
ताई आम्हाला असं म्हणायचं आहे, काम केलं, जे काम झालं ते सुद्धा इतकं खराब झालं की पहिला पाऊस पडला की एक मोठे खड्डे पडतात,
त्यांना दोन वर्ष सुद्धा झालेले नाही.
ती ती तक्रार तर आम्ही पण गडकरी साहेबांना केलेली आहे.
ते जागा भुसभुस होते.
आता वाकीपाडा बघणार तुम्ही,
ते तुम्ही जे म्हणताय ना, हे तर मी स्वतः पर्सनली गडकरी साहेबांना सांगितलंय.
काम पूर्ण होईल तेव्हा होईल, पण जे होतंय ते तर चांगलं झालं पाहिजे.
वाकीपाड्याचं पुलाचं काम परत सुरू केलेलं आहे त्यांनी, परत बनवून परत तो तुटला आणि परत नवीन सुरुवात केलेली आहे.
नवीन पूल इतकं इतकं
कोंडाईबारीमध्ये बी तीच परिस्थिती आहे.
नागपूर अरुण
दहा वर्ष झाले त्या कामाला.
ठीक आहे, मी बोल.